आता normalizationमुळे तुमचं नुकसान होणार की फायदा होणार? काही सहा एक्झाम्पल्स आहेत, त्या सहा एक्झाम्पलनुसार आपण समजून घेऊया की तुमचे मार्क्स कमी होणार आहेत की वाढणार आहेत. काठिण्य पातळी ही प्रश्नांवरती अवलंबून न राहता विद्यार्थ्यांच्या मानसिकतेवरती अवलंबून आहे. किंवा त्या शिफ्टमध्ये असे काही विद्यार्थी असतील की त्यांनी तुक्का मारलेला असेल, गेसवर्क केलेला असेल की बाबा याचं आदापादा किंवा काही गणपतीचं नाव घेऊन त्यांनी काहीतरी टिकमार्क केली, त्यांचं तर फायदाच आहे ना. नमस्कार, जय हिंद शिक्षक मित्र हो. मागच्या दोन तीन महिन्यापासून तुम्ही टेटचा अभ्यास पूर्ण केलेला आहे. अगदी डोळ्यात तेल घालून तुम्ही या परीक्षेचा अभ्यास केला. शेवटचे जे आठ दहा दिवस आहेत ते तर तुमच्यासाठी फार तणावाचे होते. सेंटरवरती देखील तुम्हाला थोडासा एम्बॅरसिंग एक्सपेरिमेंट आलेला अनुभव आलेला आहे आणि आता तुमचे पेपर संपलेले आहेत. पण यानंतर सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न की तुमची ही जी मेहनत आहे, ही तुमची मेहनत normalisation नावाच्या भूतामुळं वाया जाणार आहे की तुमचं काही कल्याण या normalisation प्रोसेसमुळे होणार आहे, हे आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मी हा व्हिडिओ स्पेसिफिकली normalizationला पॉईंट ऑफ व्ह्यू ठेवतोय. मी कशाही पद्धतीचं मॅनिप्युलेशन किंवा काही भ्रमित करण्यासाठी तुम्हाला काही कॉन्टेंट बनवतो असं काही नाही आहे. normalisation प्रोसेस आपण समजून घेणार आहोत आणि विद्यार्थ्यांचे काही जे टॉप पाच प्रश्न आहेत तर ते समजून घेणार आहोत. tait दोन हजार पंचवीस झाल्यानंतर विद्यार्थ्यांच्या मनातले टॉप पाच प्रश्न कोणकोणते आहेत? माझ्या गुणांची रिस्पॉन्स शीट कधी व कुठे मिळेल? आता तुमची रिस्पॉन्स शीट जी आहे, आन्सर शीट जी आहे तर ती तुमची कधी मिळेल? ऑफकोर्स आता ती normalisation झाल्यानंतरच मिळते ती, ठीक आहे. मग ही परीक्षा normalisation पद्धतीने मूल्यांकन केली जाणार आहे का? तर हो, normalisation होणार आहे. मग आता माझे रॉ मार्क्स आणि फायनल मार्क्स यात फरक असेल का? ऑफकोर्स तुमचे जे रॉ मार्क्स असणार आहे आणि normalisation झाल्यानंतरचे जे मार्क्स असणार आहे तर ते वेगळे असणार आहे. ना आता यामध्ये तुमचे हे जे रॉ मार्क्स आहेत आणि फायनल मार्क्स आहेत हे तुम्हाला दाखवल्या जात नाही, म्हणून विद्यार्थ्यांमध्ये आणि महाराष्ट्रातील शिक्षक आणि ज्यांची सी बी टीची ही जी एक्झाम होते ना त्यांच्यामध्ये संभ्रम आहे, normalisation प्रोसेस योग्य आहे की नाही. आता फायनल मेरिट लिस्ट कधी लागणार आणि ती कशाच्या आधारित लागणार? चाळीस पंचेचाळीस दिवसानंतर जे आहे तर ती तुमची लिस्ट लागेल किंवा काय म्हणता येईल की हे लागेल. जर normalizationमुळे माझे मार्क्स कमी झाले तर मी काय करू शकतो? सगळा आढावा आपण या आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. जाणूया की normalisation म्हणजे काय. बघा, जर परीक्षा वेगवेगळ्या शिफ्टमध्ये झाली असेल आणि प्रत्येक शिफ्टचा पेपर एकसारखा अवघड नसला तर त्यावेळेस normalisation केलं जातं. आता दोन प्रकारच्या एक्झाम आहेत, एक आहे पी बी टी आणि एक आहे सी बी टी. ही जी एक्झाम होती तुमची ही काय होती? सी बी टी होती, computer based test, pen based test ही नव्हती तुमची, ठीक आहे. जशी आपली पारंपरिक परीक्षा होती तशी नव्हती. या परीक्षा वेगवेगळ्या शिफ्टमध्ये होतात. आता सगळ्यांना तर एक पेपर देऊ शकत नाही, कारण तेच तेच प्रश्न विचारल्यानंतर काय होईल की ऑफकोर्स जे नंतर पेपर देईल त्यांना जास्त मार्क्स मिळतील. म्हणून अशा वेळेस काय केलं जातं की वेगवेगळ्या शिफ्टमध्ये जे विद्यार्थी एक्झाम देणार आहेत तर त्यांचे मार्क्स नॉर्मल करण्यासाठी ही normalisation प्रोसेस केली जाते. म्हणजे <laughs> मोठा मोठे सांगायचं म्हटलं तर ज्यांचे जास्त मार्क आहेत त्यांचे कमी करणे आणि ज्यांचे कमी आहेत त्यांचे वाढवणे, अशा प्रकारचा डिटेलमध्ये आपण पाहणार आहोत नेमकं काय आहे. सर्व उमेदवारांना समान समान ज्ञान देण्यासाठी ही पद्धत वापरली जाते. सरळ शब्दात ज्यांचा पेपर अवघड आहे त्यांना बोनस मार्क्स मिळणार, ज्यांचा सोपा होता त्यांचे काय होणार की मार्क्स कमी होणार. नाव आता normalisation कसं होतं? उदाहरणार्थ बघा, राहुलला शिफ्ट सी मध्ये नव्वद मार्क्स मिळाले. आता राहुल नावाचा एक मुलगा आहे आणि तो सी शिफ्टमध्ये होता आणि त्याचा मीन जो आहे तो एटी फाय पर्सेंट होता, मीन डेव्हिएशन. आता या ज्या कन्फ्युजिंग या ज्या टर्मिनॉलॉजी आहेत ना, तर या बोर्डाने किंवा परीक्षा आयोगाने ना म्हणजे जाहीर केलेला नाही, त्यामुळे गोंधळ आणखी वाढतो. आता त्यामध्ये मीन ही जी संकल्पना ही एक टाकलेली आहे. Then S D standard deviation म्हणजे काय टाकलेलं आहे. आता स्टँडर्ड डेव्हिएशन मेजर कोणत्या फॉर्म्युल्याने होतं, कसं केलं जातं, मला वाटतं याबद्दल ट्रान्सपरन्सी आणि पारदर्शकता असायला पाहिजे. पण हे मी थोडंसं गुगल करून हे एक्झाम्पल घेतलेलं आहे. म्हणजे शिफ्ट मीन, शिफ्ट पूर्ण शिफ्टचा जर मीन असेल नाईंटी फाय आणि स्टँडर्ड डेव्हिएशन फिफ्टीन असेल तर ज्या विद्यार्थ्याला नव्वद मार्क्स मिळाले आहेत तर त्याचे नाईंटी सेवन पॉईंट फाईव्ह होते. It doesn't make any sense. Okay, ठीक आहे, हे उदाहरण थोडंसं समजायला अवघड होतं. पण आता normalisation कसं होतं ते पाहूया. आता normalisation जे आहे ना, तर ते सगळ्यात अगोदर युनायटेड स्टेट्स आणि यू केमध्ये झालं. जी मॅट, जी आर ई सारख्या एक्झाम ज्या आहेत तर त्यांचं normalisation भरपूर शिफ्टमध्ये होतात, म्हणून ते normalisation केलं गेलेलं आहे. आता normalizationमुळे तुमचं नुकसान होणार की फायदा होणार, काही सहा एक्झाम्पल्स आहेत, त्या सहा एक्झाम्पलनुसार आपण समजून घेऊया की तुमचे मार्क्स कमी होणार आहेत की वाढणार आहेत. ना आता normalizationमुळे कसं नुकसान होतं, सोप्या उदाहरणाचं पाहूया. नंबर एक, जास्त मार्क मिळवले तर मागे पडता तुम्ही. तुम्ही जर जास्त मार्क मिळवले तर तुम्ही मागे पडणार. कसं? उदाहरणार्थ राहुल हा जो मुलगा आहे तो शिफ्ट ए मध्ये होता आणि त्याला मिळाले किती, एकशे नव्वद मार्क, दोनशे पैकी एकशे नव्वद मार्क मिळाले. पण शिफ्ट एचा पेपर सोपा होता, शिफ्ट एचा पेपर काय की सोपा होता, म्हणून त्याचा मीन एकशे पन्नास आणि एस डी वीस येणार आहे. म्हणजे normalisation नंतर त्याचे जे गुणामध्ये फरक येईल ना ते फक्त एकशे पंच्याहत्तर असणार आहे. आता जी शिफ्ट आहे तर ती म्हणजे त्यामध्ये जे क्वेश्चन्स होते ते अवघड होते की सोपे होते, हे कॅल्क्युलेशन मला वाटतं की थोडंसं कॉम्प्लिकेटेड आहे. जर एखादा मुलगा जर साहजिक आहे, त्याने जर चांगला अभ्यास केला तर त्याला तो पेपर सोपा जाईल.
राईट? तर त्यामध्ये काठिण्य पातळी ही प्रश्नांवरती अवलंबून न राहता विद्यार्थ्यांच्या मानसिकतेवरती अवलंबून आहे. काही प्रश्न माझ्यासाठी जर सोपे असतील, काही प्रश्न विद्यार्थ्यांसाठी किंवा बाकीच्यांसाठी अवघड असू शकतात. मग यामध्ये प्रश्नाच्या हिशोबाने, प्रश्नच अवघड आहे या हिशोबाने सगळ्यांना समान हक्क किंवा समान न्याय देणं मला वाटतं कुठे ना कुठेतरी पारदर्शकता यामध्ये आणखी यायला पाहिजे. म्हणजे मग इंटरपर्सनल स्किल किंवा तुमचं जी मेहनत आहे तर ही सगळे काही एकसारखी थोडी ना घेतात, सगळ्यांचे एफर्ट्स वेगवेगळे असतात. तर मला वाटतं की एफर्ट्सची काय व्हायला पाहिजे, किंमत व्हायला पाहिजे. म्हणून हुशार मुलांचं मला वाटतं इथे कुठे ना कुठेतरी नुकसान आहे. आणि जर समजा एकशे शहात्तरवरती जर मेरिट क्लोज झालं तर ह्या मुलाचं तर नुकसानच आहे ना, ताजं नुकसान आहे ना त्याचं कसं. ठीक आहे, चला दुसरं एक्झाम्पल पाहूया. गेसवर्क करूनही फायदा होतो कारण पेपर अवघड होता. आता काही विद्यार्थी काय करतात की अभ्यास वगैरे जास्त काही केलेला नसतो आणि मग त्यांना पेपर अवघड जातो. मग वरून मंडळाने काय केलं की बाबा ह्या शिफ्टमध्ये हा जो पेपर झाला ना हा अवघड होता, ठीक आहे. मग आता त्या परीक्षेमध्ये किंवा त्या शिफ्टमध्ये असे काही विद्यार्थी असतील की त्यांनी तुक्का मारलेला असेल, गेसवर्क केलेला असेल की बाबा याचं आदापादा किंवा काही गणपतीचं नाव घेऊन त्यांनी काहीतरी टिकमार्क केले, त्यांचं तर फायदाच आहे ना. कारण एक उदाहरण समजून घ्या, अंजलीचा पेपर खूप कठीण होता, तिने मार्क मिळवले एकशे चाळीस, ठीक आहे. अंजली नावाची मुलगी एका पेपरला एका शिफ्टला बसली आणि तिला होता एकशे चाळीस मार्क, पण normalisation नंतर तिचे मार्क एकशे बहात्तर झाले. तिने काय केलं की काही तुक्का मारला, ठीक आहे, किंवा तिने गेसवर्क केलं आणि हार्ड पेपर असल्यामुळे तिचं काय झालं की normalisation वाढलं आणि तिचे एकशे चाळीसचे मार्क्स किती होतात, एकशे बहात्तर होतात. म्हणून जास्त मेहनत घेतलेल्यांचं नुकसान होतं आणि काही गेस मारणाऱ्या विद्यार्थ्यांना जो आहे ना तर याचा फायदा होतो. तिसरं एक एक्झाम्पल आणखी, normalisation का थोडंसं डाऊटफुल शंकेच्या घेऱ्यात येतं. टॉपर फायनल लिस्टमधून बाहेर होतात. काही काही जे टॉपर आहेत ना तर ते कट ऑफमधून किंवा ज्यांना जॉब मिळायला पाहिजे त्या विद्यार्थ्यांना जॉब किंवा पोस्टिंग मिळत नाही. कसं, प्रियाला एकशे एकोणनव्वद रॉ मार्क्स होते, ठीक आहे, normalisation च्या अगोदरचे मार्क्स तिला किती होते, एकशे एकोणनव्वद होते. पण तिला ही काय झालं की ती सोप्या शिफ्टमध्ये होते. त्या शिफ्ट सोपी होती की अवघड होते हे म्हणजे एक दिव्यच आहे, ठीक आहे, पण कन्सिडर करूया की आपण ती सोप्या शिफ्टमध्ये होते. normalisation नंतर तिचे मार्क्स जे आहे ना तर ते फक्त किती झाले, एकशे बहात्तर झाले. आणि कट ऑफ, जसं मी तुम्हाला अगोदर एका एक्झाम्पलमध्ये सांगितलं, कट ऑफ लागला एकशे पंच्याहत्तरला. काय करावं पोरींनी? असे भरपूर उदाहरणं झालेले असतील, पण हा सगळा अंधारात ठेवलेला कारभार आहे आणि हा जर ट्रान्सपरंटली विद्यार्थ्यांसमोर जर आला तर भरपूर असे उदाहरणं येऊ शकतील. योग्यपणे पेपर सोडूनही विद्यार्थ्यांची निवड झालेली नाही असे भरपूर विद्यार्थी आपल्याला दिसतील. normalisation मुळे विद्यार्थ्यांचं नुकसान कसं होऊ शकतं, चार नंबरचं एक्झाम्पल, तेच उत्तर पण निकाल वेगळा वेगळा. उदाहरणार्थ अजय जो आहे, एक मुलगा आहे, तो एका शिफ्टमध्ये जातो आणि त्याला रॉ मार्क्स एकशे साठ आहे. किती? एकशे साठ आहे. आणि normalisation नंतर त्याचे काय होतात? एकशे पंचावन्न होतात. त्याची शिफ्ट जी आहे तर ती सोपी होते म्हणून त्याचे मार्क्स कमी होतात. आता स्नेहाला रॉ मार्क किती आहेत? एकशे पन्नास आहे. दुसऱ्या शिफ्टमधली एक मुलगी, तिला एकशे पन्नास मार्क आहे आणि normalisationमुळे तिचे मार्क्स किती होतात? एकशे पासष्ट होतात. म्हणजे मला काय सांगायचं आहे की इथे नुकसान होतं. ज्याचं खरं उत्तर असेल, जास्त बरोबर असेल, त्याला मार्क कमी देणारी ही normalisationची अघोरी प्रोसेस आहे. आणखी एक उदाहरण, normalisationमुळे विद्यार्थ्यांचं नुकसान कसं होतं? मेहनत करणारे विद्यार्थी मागे राहतात आणि कोचिंगवाले जे विद्यार्थी आहेत ना तर ते पुढे जातात. पहा, कोचिंगचे विद्यार्थी कठीण शिफ्टमध्ये बसला, ठीक आहे, कोचिंगचा एखादा विद्यार्थी समजा कठीण किंवा अवघड शिफ्टमध्ये बसला, त्याचं गेसवर्कचे उत्तर सुद्धा फायदेशीर ठरले. त्याला येत काही नाही, पण त्याने काय केलं की गेसवर्क केलं आणि त्याचं उत्तर त्याला फायदेशीर ठरलं. आणि ग्रामीण भागातील मेहनती विद्यार्थी सोप्या शिफ्टमुळे कमी गुणावर तो काय होतो की फेकला जातो आणि हे नुकसान होतं. मेहनती विद्यार्थ्यांचं मनोधैर्य जे आहे ना तर हे कमी होतं. मी अगेन मी महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांचं मनोबल खच्चीकरण करण्यासाठी मी हा व्हिडिओ बनवत नाही आहे. मी रॉंग इन्फॉर्मेशन, मिसइन्फॉर्मेशन किंवा मिसगाईड करण्यासाठी मी ही व्हिडिओ बनवत नाही. मी हा व्हिडिओ बनवतोय की normalisationमध्ये काही स्पेसिफिकपणे ट्रान्सपरन्सी यायला पाहिजे. आणि नुसतंच हे एक्झाम्पल नाही, मी आणखी पुढे काही एक्झाम्पल्स आणि काही डेटा जो आहे तो जर आपण परीक्षा मंडळाला जर मागितला ना तर त्याची ट्रान्सपरन्सी आपल्याला कळेल, ते देखील आपण बघणारच आहोत. शेवटचं उदाहरण बघा, कट ऑफचा गोंधळ. normalisationमुळे कट ऑफचा गोंधळ होता की माझा पास आहे की नाही, मी पास आहे की नाही. सेम स्कोअर असलेल्या दोन विद्यार्थ्यांचा एकच सिलेक्शन होतं. दो दोन विद्यार्थी आहेत, दोघांना सेम मार्क आहे, पण एकाचं सिलेक्शन होतं आणि दुसऱ्याचं नाही. कारण normalisationमुळे मार्कच समजत नाही की रॉ स्कोअर कोणाचा कमी होता, रॉ स्कोअर कोणाचा जास्त होता. परीक्षा तर एकच दिली जाते ना, तर त्यामुळे तणाव काय आहे, गोंधळ आहे आणि ट्रान्सपरन्सीचा अभाव आहे. जर विद्यार्थी वेगवेगळ्या अनुषंगाने अभ्यास करतात, प्रत्येकाची अंडरस्टँडिंग लेवल वेगळी आहे. आणि मला वाटतं आपण मेरिट लिस्ट जो लावतोय ना तर त्याचा काय फायदा, मग सगळ्यांनाच सारखे मार्क द्या, मेरिट लिस्टची काही आवश्यकता मला वाटतं काही पडायला नाही पाहिजे, राईट. तर हा सगळा गोंधळ आहे. आणि normalisation म्हणजे काय की फक्त सरासरीवर आधारित न्याय आहे. सरासरी म्हणजे ॲव्हरेज विद्यार्थ्यांना सगळ्यांनाच खुश करायचं आहे आणि मग त्या लूपमध्ये तर नाही ठेवायचं विद्यार्थ्यांना की या ही परीक्षा झाली नंतर तुम्ही दुसरी परीक्षा द्या, तिसरी परीक्षा द्या, चौथी परीक्षा द्या. या लूपमध्ये, या चक्रव्यूहमध्ये विद्यार्थ्यांना फसवायचा तर नाही ना, असा एक अंदाज येतो. पण कधी कधी व्यक्तिगत यशाला याने काय होतं की मागे राहतात. एखादा विद्यार्थी जाणून बुजून जर तो हुशार असेल आणि तो जर सोप्या शिफ्टमध्ये पडला तर त्याचं तर नुकसानच आहे ना.
आणि जर एखादा गेसवर्क करणारा विद्यार्थी आहे, थोडंफार ॲव्हरेज नॉलेज आहे आणि तो सरळ सरळ पुढे चालला जातो. तर त्यामुळे आता तुम्हाला काय अनुभव येतो काय नाही, तुमचे रॉ मार्क आणि normalisation मार्क्समध्ये किती फरक आहे हे तुम्ही चेक करायला हवं. आणि तुमचं मत normalizationवरती काय आहे, हे चालू ठेवायला पाहिजे की बंद ठेवायला पाहिजे, बंद व्हायला पाहिजे, यावरती तुम्ही कमेंट करा. आणि पुढचा जो व्हिडिओ आहे तो फार अप्रतिम असणार आहे. normalizationचा वापर करून स्कॅम करणं किती सोपं आहे, एक हायपोथेटिकल सिनॅरिओ जे आहे तर तो मी प्रिपेअर केलेला आहे की ज्यामध्ये शिफ्टनुसार पेपर डिझाईनमध्ये छेडछाड करून कसे सोपे किंवा जे मुलं आहेत सोप्या शिफ्टमध्ये टाकले जातात आणि काही अवघड शिफ्टमध्ये टाकले जातात, ज्यांना सिलेक्ट करायचे ते अवघडमध्ये टाकले जातात, गेसवर्क करायला होतं आणि एक होऊ शकतं, राईट. हे हायपोथेटिकल सिनॅरिओ आहे. तर पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच भेटूया आपण. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की शेअर करा. आणि व्हिडिओ बनवायचा पाठीमागचा उद्देश हाच आहे की मला वाटतं हे जे अतिरेकी गुंड टेररिस्ट वगैरे जे आहेत ना, तरी पाच पन्नास दहा वीस लोकांना मारू शकतील ना, मारतात. पण जर एक जर खराब शिक्षक असेल ना तर तो पिढ्याने पिढ्या बर्बाद करतो. आपल्याला हा आवाज उठवायचा आहे. I hope you like this video. I'll see you soon in the